सर, हे झालं, हे तुमच्यामुळे झालेलं आहे, आज इथपर्यंत आलेलं आहे.
नाही नाही, माझ्यामुळे नाही रे, सर्वांच्यामुळे झालं आहे. पण मला वाईट वाटतं रे त्याच्यामुळे. आपले छत्रपती शाहू महाराज आपले दैवत त्या कोणासाठी आणि कशासाठी गेलं? माझ्या कोल्हापूरचे पैलवान देशात गाजावे, हा कोल्हापूरचं नाव देशात ह्यासाठी केलेलं होतं आणि आज आज बघितली परिस्थिती वाईट वाटली.
बरोबर आहे.
सगळ्या पैलवानांनी साथ दिली. आज एवढे पैलवान खुश झालेले आहेत. मला अनेक पैलवानांचे फोन आले, साहेब तुमच्यामुळे. अरे माझ्यामुळे नाही, तुमचा सत्कार. अरे माझा सत्कार बित्कार काय करायला नाही, मला ते आवडत नाही. अरे माझं काम आहे, माझं कर्तव्य आहे, मी केलं माझ्या राजासाठी, तुमच्यासाठी. ज्या राजानं स्वतःची इस्टेट कर्ज काढून एवढं केलेलं आहे, ते टिकवणं महत्त्वाचं होतं.
बरोबर आहे.
पद्धती प्रशासनाला हे सांगतोय, ते होते म्हणून आपण आहोत, हे नाही आहे.
होय, होय, होय.
सांगा ना, आज कुणाचा हे सगळे?
हा, आपलंच आहे.
आणि नावं घेतायचा आणि तिने ज्या वस्तू केलेल्या माझ्या त्या टिकवायला तुम्हाला येत नाही.
बरोबर आहे.
आता म्हणून यात पैलवानांनी पण जागृत झालं पाहिजे आणि माझा सत्कार करण्यापेक्षा यातनं महाराष्ट्र किती हिंद केसरी घ्या. आज शाहू शाहू महाराजांच्या आत्म्याला पण शांती आणि आमच्यासारख्याला पण अभिमान वाटेल की आम्ही एक चांगलं करायला गेलो आणि त्यात आपल्या पोरासनी यश आलं, मोठी झाले.
हा, हे 100% आहे.
बरं, मोठं झालं विसरू नका, एवढं सांगतो. ही माती तुम्हाला मोठे करते. अनेक मल्ल यातनं मोठे झाले.
होय.
ही परिस्थिती बघितलं, त्यांच्या डोळ्यात पाणी आलं. आज वय झाल्या ती माणसं म्हणली, बा आम्हाला वाईट वाटले सरदार म्हणली बघितल्यावर. पण नाही म्हटलं, ह्याच्या पुढे टिकवायचं काम आमचं आहे, टिकवणार. माझी सगळे मल्ल येणार, ही करणार आणि करून
टिकवणार, तुम्ही सांगाल तसं होणार.
नाही नाही, माझं एवढं आहे सगळ्याच खेळात. विजय सरदार खेळासाठी आहे. अहो, शाहूनगरी क्रीडानगरी आहे. असाच आता ह्या पैलवानाने जसा आवाज उठवला तशी आमची शिवाई पेठीत आमचा जन्म झाला, अशी शान आहे गांधी मैदान. त्याच्यासाठी मग सगळे खेळाडूंनी एकत्र या. राजकारणाविषयी बाजूला, कुठलं राजकारण काढले, भुरटं राजकारण आहे.
बरोबर आहे.
राजकारण सारखा सोपा विषय नाही आहे. कुठले पण काय काय राजकारणाचं काय, सगळे खेळाडू गप खेळा, आनंद लुटा आणि विषय कट होतोय. हां, पण काही प्रतिष्ठित लोकांना आता चोऱ्यामानात चालणं त्यांना वाईट वाटत असते, पण स्वतः पण करा आणि दुसऱ्याला पण करून द्यायची नाही, ही वृत्ती आहे.
बरोबर आहे.
नुसती नावं घ्यायची, पण यातनं जनतेनं शहाणं झालं पाहिजे. जनतेला दोन कान, दोन डोळे, दोन हात, दोन पाय सगळं आहे ना. कोण काय करते आणि काय, कोण निस्वार्थानं करते आणि स्वार्थानं करते ते बघा ना. आणि पदाचा योग्य चांगला वापर करावा, हेच माझं, हेसाठी मी हे केलं. हे माझं नाही, सगळ्यांचं आहे, तुमच्या सगळ्यांच्यामुळे झालं आहे.
बरोबर आहे.
राजकारण हा विषय पहिला बाजूला काढायचा. सर्वांनी ज्यांना आदर प्रेम राजाबद्दल आहे, आपल्या कोल्हापूरबद्दल, तो येईल आणि करेल काम. आज माझं सत्ता होती, माझं पद होतं म्हणून मी हे माणसं रिस्पेक्ट देतात म्हणून मी हे करतोय.
बरोबर आहे.
देवाच्या कृपेनं माझं पण ते चांगलं आहे म्हणून मला काही त्यात देणं नाही आणि घेणं.
हो.
यासाठी मी केलं. तर बाळाने सगळ्यांनी टिकवून एवढंच काम आहे आणि पैलवानांनी टिकवाता ती घेतले तिने. हां, तुम्हाला ते ठरवतील आता.
ठीक आहे, तुम्ही केला म्हणून इथपर्यंत आलेला आहे.